नाशिकच्या द्वारका परिसरात अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याच्या मुद्द्यावरून राडा झाला. यामध्ये जमावाकडून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. जखमी कर्मचाऱ्यांना नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात जखमी पोलिसांवर उपचार सुरू.
झाले आहेत रात्रीच्या घटनेमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला, नेमकं काय डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला आहे?
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे. सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
Sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत?
एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
सर, नेमकं अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली?
बुलढाणा जिल्ह्यातील शेवगाव शहरातील तालुका क्रीडा संकुलाच्या जागेवर गेल्या काही वर्षापासून राहत असलेल्या लहुजी नगर वस्तीमधील रहिवाशांना प्रशासनाकडून अतिक्रमणाच्या नावाखाली 4 व 5 मार्च रोजी हटवण्यात आले. त्यामुळे यातील अनेक नागरिक बेघर झाले आहेत. त्यांना राहण्यासाठी जागा मिळावी तसेच नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
हा, आम्ही बबनराव बोदडे.
काय काय झालं, काय मागणी आहे?
मागणी असं आहे की 15-20 वर्षापासून मुरारका शाळेजवळ 192 कुटुंब राहतात. आतापर्यंत 20 वर्षापासून कोणती कारवाई केली नाही. मातंग समाजाचं आणि आपल्या गजानन माणसांजवळ मातंग समाज होता, त्यांनाही तिथून काढून देण्याचे प्रयत्न झाले. त्याच्यानंतर आपलं कॉटन मार्केट शेगाव, तिथं आमचा समाज राहत होता, तिथूनही त्यांना काढून देण्याचे प्रयत्न केले. आता जे हा जो भाग आहे कृष्णाजी मळ्यातले ते लोकही काढून दिले. आणि आता मोदीचं सरकार असतानाही जर आमच्या मातंग समाजावर अन्याय होत असेल, मुसलमानावर अन्याय होत असेल, बुद्ध लोकांवर अन्याय होत असेल, तर हा आम्ही सहन करणार नाही. आता आंदोलनाची आमच्या आजचं आंदोलन ठेवलेलं आहे. आमचा समाज जरी कमी असला परंतु तरीही आमचं आंदोलन याच्या पुढे मोठ्या स्वरूपानं सुरू करण्यात येईल याची शासनानं नोंद घ्यावी.
काय मागणी आहे तुमची?
मागणी एकच आहे, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, मातंग समाजात पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना घरकुलं मिळालं पाहिजे, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे.
गेल्या अनेक वर्षापासून साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी महाराणी ताराराणीची समाधी व्हावी अशी शिवप्रेमींची मागणी, तरी देखील अजूनही महाराणी ताराबाईंची समाधी होत नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे नेते विजय देवणे यांनी ताबडतोब महाराणी ताराबाई यांच्या समाधीचे काम सुरू करण्याची मागणी केली आहे.
रणरागिणी छत्रपती महाराणी ताराबाई यांची संगममाहुली सातारा येथे समाधी व्हावी 2006 साली ती समाधी आम्ही 20 फुटातून बाहेर काढली. आत्ता ती समाधी आहे त्या जागेला आहे. या समाधीसाठी तत्कालीन पालकमंत्री विजय शिवतारे यांनी 92 लाख रुपयाची नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये तरतूद केली आणि महाराष्ट्राच्या राज्य सरकारला, तत्कालीन सरकारला सांगितलं की याला नाविन्यपूरला मंजुरी द्यावी. सरकार बदलली. 2016 सालापासून आज जवळजवळ 8 वर्ष झाली. आम्ही प्रतीक्षा करत आहोत की प्रशासकीय लेवलला जिल्हाधिकारी आणि प्रधान सचिव यांनी अद्यापही महाराणी ताराबाईची समाधी का केली नाही. म्हणून आज आम्ही स्मरण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जागे व्हा आणि शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी आयुष्यभर लढाई केली, औरंगजेबाच्या बरोबर विरुद्ध लढाई केली आणि त्याच वेळेला एक करवीरची संस्था महाराणी ताराबाई यांनी 13 वर्षे लढाई करून ज्या औरंगजेबाला मारलं याची उत्तरदायित्व आहे. या महाराष्ट्राच्या सरकारनं 1 कोटी नाही तर हजारो कोटी रुपये खर्च केले पाहिजेत या समाधीवर, असं आमचं मत आहे. म्हणून आम्ही आज इशारा देतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी जागे व्हा, महाराणी ताराबाईंची समाधी एक महिन्याच्या आत त्याचं काम सुरू करा. जर काम सुरू केलं नाही तर आज 16 तारीख आहे, 16 मेला समाधी स्थळावर जाऊन अभिषेक घालून आम्ही तिथं जन आंदोलन करणार आहोत.
विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुतीने शेतकऱ्यांच्या दृष्टीने विविध आश्वासनं दिली होती. मात्र सत्तेत येताच सरकारला आश्वासनांचा विसर पडला आहे. सरकारच्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर किसान अधिकारी अभियानाच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या देत आंदोलन करत निवेदन देण्यात आले.
आज आम्ही इथे किसान अधिकार अभियानच्या माध्यमातून राज्य शासनाला निवेदन केलेलं आहे आणि राज्य शासनाने जे घोषणा केली होती निवडणुकांच्या दरम्यान की आम्ही जर सरकारमध्ये आलो तर शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू, पण आता राज्य सरकार फिरलेलं आहे आपल्या शब्दावरून आणि म्हणून त्यांच्या शब्दाची त्यांना आठवण करून देतो आहे. त्यांनी जर कर्ज माफ केलं नाही आहे तर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाचा भडका उठेल. त्यासोबतच ते असं म्हणले होते की सोयाबीनला 6,000 रुपये आणि कापसाला 10,000 रुपये क्विंटलप्रमाणे आम्ही खरेदी करू. कोणतंही पाऊल आत्तापर्यंत राज्य सरकारने उचललेलं नाही. त्यासोबत त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याला पांदन रस्त्याची उपलब्धता करून देऊ, अजूनही झालेलं नाही आहे. साधा VR नंबरसाठी ते शेतकऱ्यांना इकडे तिकडे फिरवतात आहे. या राज्यातल्या घरकुलाच्या संबंधातले पक्के पट्ट्याचे नंबर पण मिळालेले नाही आहे. म्हणून जोपर्यंत पक्के पट्टे मिळत नाही तोपर्यंत शेतकरी गावातले जे मजूर आहेत त्यांना अधिकार मिळवण्यासाठी किसान अधिकार अभियान लढणार आहे. त्यासोबतच हमीभाव जो शेतकऱ्यांना मिळायचा होता तो हमीभाव मिळेपर्यंत आम्ही हा लढा उभा करणार आहोत. आणि राज्य शासनाला आम्ही सांगू इच्छितो की राज्य शासन जे चुकीचे कायदे, जसं 2013चा कायद्याच्या ऐवजी 2018चा त्यांनी एक नव्यानं कायदा केला आणि जमिनी अर्ध्या किमतीमध्ये घेण्याचं प्रकल्पासाठी जे सुरू केलेलं आहे त्याचा विरोध आम्ही करतोय. तो 2018चा अध्यादेश त्यांनी रद्द केला पाहिजे. त्यासोबत अभिव्यक्ती स्वातंत्र्याला गुंडाळणारा जो 2024चा कायदा आहे तो त्यांनी रद्द केला पाहिजे, अशी विनंती आम्ही केलेली आहे. जर शासन ऐकलं नाही तर किसान अधिकार अभियान आणि बाकी सगळ्या संघटनांच्या मिळून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाची तयारी केलेली आहे. राज्य शासनाने याचा विचार करावा अशी सूचना या निवेदनातून आम्ही केलेली आहे.
आज आम्ही किसान अधिकार अभियानमार्फत जे निवेदन दिलेले आहे, BJP सरकारनं निवडणुकीच्या आधी जे संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केलेली होती त्या आठवणीसाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. कारण सरकारने जे घोषणापत्रामध्ये संपूर्ण कर्जमाफी, बहिणीला 2100 रुपये अशा अनेक घोषणा दिल्या, परंतु अजूनही कोणत्याही घोषणेचा त्यांनी पाठपुरावा म्हणजे पूर्ण केलेला नाही. त्यासाठी आता आम्ही त्यांना आठवण करून देण्यासाठी किसान अधिकार अभियानतर्फे आज एक शेतकऱ्यांचा लढा म्हणून, शेतकऱ्यांची आठवण म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
पक्षाचे युवक अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या नेतृत्वाखाली पक्ष कार्यालयाबाहेर मेहबूब शेख यांच्या नेतृत्वात आंदोलन, सरकारविरोधात देण्यात आल्या घोषणा.
खेल सोने के भाव में बिकता तेल. महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महागाई वाढवणाऱ्या केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. वापर करताय आणि त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याचा आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सरकार करतंय. आमची काय मागणी आहे की पेट्रोल डिझेलवर जो कर आकारला गेलाय, जे कंपन्या 6 आणि 12 रुपये प्रति लिटर त्या ठिकाणी कमिशन कमवतात, सर्वसामान्यच्या खिशावर दरोडा टाकून हा जो काय लूट करायचा प्रकार आहे हा थांबवावा. यासाठी जर आंदोलनाला एवढ्या मोठ्या प्रमाणात याच्यात गळचिपी होत असेल आणि गळदाबी होत असेल तर मला वाटतं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाप्रमाणे हा देश चालू दिला जात नाही.
खरं तर आपण पाहिलं की मेहबूब शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील
वायगाव बैलमारे गावात पिण्याच्या पाण्याच्या नळातून चक्क माशांचे तुकडे येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ग्रामपंचायतकडून दूषित पाणी देण्यात येते असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
उमरा गट ग्रामपंचायत वायगाव बैलमारे येथे मी राहत आहो. गणपतराव दडांजे रायनर वायगाव बैलमारे या ठिकाणी मांस पिण्याच्या पाण्यामध्ये जागोजागी हे सिताडून आलेलं आहे. तर येथे इथल्यानं 3 वेळा झालेला आहे. 2 कॅन आम्ही सोडलेले आहे. ह्या कॅनने आम्हाला नाही हो हे झालं सही ते आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
आम्ही उमरा ग्रामपंचायतमधून आलो, तहसील समुद्रपूर. आम्ही याबाबत वारंवार तक्रार केली आहे तहसीलला, तहसील लेवलवर, ग्रामपंचायत लेवलवर, कारण मागील 3 वर्षापासून आम्ही हे म्हणजे असे मासे आढळून येत आहे आमच्या गावात पिण्याच्या पाण्याच्या याच्यातून, टॅप वॉटरमधून. तर मागील 3 वर्षापासून आम्ही वारंवार तक्रार ग्रामपंचायत तहसीलला करत आहोत. त्यामुळे आम्ही यावेळेस कंटाळून त्या प्रकरणाला, कारण ते प्रकरण तहसील लेवलवरच दबत असल्यामुळे आम्ही यावेळेस हे प्रकरण इथे CEO कडे म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्धा जिल्हा परिषद इथे घेऊन आलेलो आहोत. सर्व गावकरी मिळून हे प्रकरण इथे आणलेलं आहे आम्ही. आणि आता बघू आम्हाला काय याचा प्रतिसाद मिळते तर तुमच्याकडून. यावेळेस तर उंदीर आला आहे, म्हणजे पाईपमधून जेव्हा कॅप ओपन केली तेव्हा अगोदर हे नळातून हे मांस आलं याच्या कशा मागच्या वर्षी बंदराचं मांस आले होतं, त्याच्या अगोदर पण एक प्रकारचं मांस आलं होतं, पण ते प्रकरण तिथेच दाबल्या गेलं, त्याच्यामुळे त्याचा काही उलगडा झाला नाही त्या प्रकरणाचा. यावेळी आम्ही मग इथे आलो, म्हणजे काहीतरी आम्हाला अपेक्षा आहे यांच्याकडून, काहीतरी या प्रकरणात आम्हाला हे मिळेल म्हणून. आम्ही वारंवार तक्रार करून ग्रामसेवक चपरासी यांची आम्हाला काही त्याच्यातून मिळालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही इथे ही तक्रार घेऊन आलेलो आहोत.